शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहे एक प्रभावी खत एन पी के एकोणीस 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 या खताची संपूर्ण माहिती. तर आता या खतामध्ये कोणते घटक आहेत ते आपण अगोदर जाणून घेऊया. तर या खतामध्ये एकोणीस टक्के नायट्रोजन आहे, एकोणीस टक्के फॉस्फरस आहे आणि एकोणीस टक्के पोटॅश आहे. तर एकोणीस टक्के जो फॉस्फरस आहे त्यापैकी सोळा पॉईंट पाच टक्के फॉस्फरस हा वॉटर सोल्युबल आहे, म्हणजेच पाण्यात विरघळणार आहे. या खताचा पिकांमध्ये काय फायदा होतात ते आपण आता जाणून घेऊया. तर नायट्रोजनमुळे पानं गडद हिरवी राहतात, फॉस्फरसमुळे मुळांची वाढ चांगली होते, फुटवा वाढतो, पोटॅशमुळे फळांची गुणवत्ता सुधारते, फळांचे वजन वाढते, पिकांमध्ये रोगप्रतिकारशक्ती सुधारते. तर असे बरेचसे फायदे आपल्याला या खताचा वापर केल्यामुळे मिळतात. हे खत आपण सर्व पिकांसाठी वापरू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, या खताचा वापर मी आता आपल्या ऊसावरती करतोय. दोनशे पासष्ट वराटीचा माझा ऊस खोडवा आहे आणि मोठ्या बांधणीमध्ये बेसळ ऊसमध्ये या खताचा मी वापर करतोय. ऊसावर या खताचे काय फायदे होतात ते पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आपल्या ऊसाची उंची चांगली वाढणार आहे, ऊसाच्या मुळांची वाढ चांगली होणार आहे, ऊसामध्ये फुटवा जास्त निघणार आहे, ऊस एकदम काळोखीवर येणार आहे. तर असे बरेचसे फायदे आपल्याला या खताचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. या खताचा वापर आपल्याला कोणत्या वेळी करायचा आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर पिका पीक लहान असताना आपल्याला या खताचा वापर करायचा आहे. शेंड्याची वाढ होत असताना फुलरा अवस्थेमध्ये आपण या खताचा वापर करू शकतो. त्याचबरोबर फळधारणेच्या अगोदर आपल्याला या खताचा वापर करायचा आहे, तर आपल्याला याचे चांगले रिझल्ट मिळणार आहेत. आता हे खत वापरल्यानंतर किती दिवसात आपल्याला रिझल्ट मिळणार आहे ते पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर हे खत दिल्यानंतर दहा ते पंधरा दिवसात आपल्याला चांगले रिझल्ट दिसणार आहेत. तर काय होणार आहे, पानांची हिरवळ वाढणार आहे, नवीन फुटवे येणार आहेत, त्याचबरोबर फुलारा वाढणार आहे. तर असे बरेचसे फायदे आपल्याला मिळणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.